महाराष्ट्र राज्याच्या समृद्ध व प्राचीन वारशाची माहिती पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प करायला हवा, असं आवाहन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी आज समस्त ठाणेवासियांना केले. महाराष्ट्र दिनाच्या 64व्या वर्धापन दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा समारंभ जिल्हाधिकारी शिनगारे यांच्या हस्ते पोलीस क्रीडा संकुल, साकेत मैदान, ठाणे येथे उत्साहात संपन्न झाला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेव सिसोदे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी व इतर अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समारंभाच्या सुरुवातीस पोलीस दलाच्या पथकाने राष्ट्रीय ध्वजास मानवंदना दिली. तसेच यावेळी राष्ट्रगीत व राज्यगीताची धून वाजवण्यात आली. सर्वप्रथम शिनगारे यांनी महाराष्ट्र दिनाच्या 64व्या वर्धापन दिन समारंभानिमित्त महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी संयुक्त महाराष्ट्र लढ्यात सहभागी झालेल्या आणि आपल्या प्राणाची आहुती दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन केले. ते आपल्या भाषणात पुढे म्हणाले की आजचा दिवस हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. राज्याच्या समृद्ध इतिहासाचे, संस्कृतीचे आणि महाराष्ट्र धर्माचे प्रतीक म्हणून आजच्या या मंगलमय दिवसाकडे पाहता येईल. महाराष्ट्र दिन हा राज्यातील लोकांना एकत्र येण्याचा व त्यातून आपली संस्कृती, समृद्ध वारसा, प्रगतीचा आलेख मांडण्याचा दिवस आहे. कामगार आणि कष्टकऱ्यांच्या श्रमाची दखल घेण्याचा दिवस असून आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा होत आहे. या दिनामुळे श्रमाची प्रतिष्ठा अधोरेखित झाली आहे.
आपत्कालीन परिस्थितीमध्ये या दलाचा वापर केला जातो. सुंदर असा गणवेश, टोपीवरचा लाल तुरा, पायातील पांढरे बूट आणि खाकी गणवेश, सुंदर असं संचलन. बँड पथक ठाणे शहर, प्लाटून कमांडर बँड मास्तर पोलीस उपनिरीक्षक शामराव नामदेव जाधव, ठाणे शहर. सकाळपासून आपण ऐकत असलेलं सुंदर असं हे वाद्यवृंद. मी महानगर टेलिफोन निगम लिमिटेड ठाणे येथे कर्तव्यावर असताना श्री प्रल्हाद गोपाल तारी यांनी विकास महामंडळ ठाणे येथे कार्यरत असून त्यांनी महामंडळाच्या वागळे इस्टेट ठाणे येथे माल गोदामात लागलेली आग अग्निशमन दलाची वाट न बघता अत्यंत धैर्यपूर्वक
आज महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा 64वा वर्धापन दिन आपण साजरा करत आहोत. त्याचसोबत आंतरराष्ट्रीय कामगार दिनही आपण साजरा करत आहोत. या दोनही महत्त्वपूर्ण अशा दिवसाच्या ठाणे जिल्ह्यातील सर्व रहिवाशांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. सद्य परिस्थितीमध्ये आपल्याकडं निवडणुकीची धामधूम सुरू आहे. 20 तारखेला, 20 मेला आपल्या जिल्ह्यामधल्या तीनही लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. माझी सर्व मतदारांना ही विनंती आहे, मग त्यामध्ये नवमतदार असोत, महिला मतदार असोत, दिव्यांग असोत, ट्रान्सजेंडर्स असोत, सर्वांनी घराच्या बाहेर पडून या मतदानाच्या दिवशी आपला मतदानाचा पवित्र हक्क बजवावा असं मी आवाहन करतो आणि निश्चितपणानं सर्व मतदार या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद देतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.